Coulers मराठीच्या या नव्या मालिकेचा नवा promo काल रात्री सोशल मीडियावर प्रदर्शित करण्यात आला. या नव्या मालिकेत अभिनेत्री रश्मी अनपट व अभिनेता अशोक ढगे प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. याशिवाय अभिनेत्री रेशम टिपणीस, तृष्णा चंद्रत्रे असे बरेच कलाकार पाहायला मिळणार आहेत. या मालिकेच्या पहिल्या वहिल्या promo मध्ये हळदीचा समारंभ पाहायला मिळाला होता. त्यानंतर दुसऱ्या promo मध्ये लग्न सोहळा दाखवण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे अंतरपाट मालिकेच्या दुसऱ्या promo मध्ये एक मोठ्या ट्विस्टचा खुलासा केला आहे. promo मध्ये गौतमी व क्षितिजचं लग्न सोहळा होताना दिसत आहे. गौतमी नटून थटून आनंदात लग्न मंडपात येते. तिला पाहून क्षितिजचे आईवडील खूप आनंदी होतात. त्यानंतर मंगलाष्टका होतात. मग पुढे लग्नविधी सुरू असतानाच क्षितिज गौतमीकडे एक गोष्ट मागतो. ती गोष्ट असते घटस्फोट. भर मंडपातच क्षितिज घटस्फोटाची मागणी करतो, जे ऐकून गौतमीला धक्का बसतो. त्यामुळे आता गौतमी नक्की काय करते, घटस्फोट स्वीकारते की नाही, हे येत्या काळात पाहायला मिळणार आहे.